मिटकलवाडी टे येथील दोन युवकांनी अनोख्या पद्धतीने वाढदिवस केला साजरा. मिटकलवाडी, तालुका माढा. सचिन भाऊ श्रीखंडे व पिंटू काका सुरवसे यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आला. या निमित्ताने गोविंद वृद्धाश्रम टेंभुर्णी येथे खाऊ वाटप तसेच मुकबधीर निवासी शाळा टेंभुर्णी व जिल्हा परिषद शाळा मिटकलवाडी येथे वही पेन वाटून एक सामाजिक बांधिलकी म्हणून अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा केल्याने मिटकलवाडी व टेंभुर्णी परिसरात त्यांचे सर्वांकडून कौतुक केले जात आहे. अशा वाढदिवसाचे औचित्य साधून सर्वांनी असेच वाढदिवस साजरे करावेत, असे श्रीखंडे व सुरवसे यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. टेंभुर्णी येथील मुकबधीर शाळेत झालेल्या वही पेन वाटप कार्यक्रमात शिवाजी सुरवसे, श्रीपती मिटकल पैलवान, विठ्ठल मिस्किन पैलवान, अण्णासाहेब टेंगल, अधिकराव मिटकल, विजय कोळी, धनाजी मिटकल, विशाल टेंगल, नाकेश मिस्किन, नागेश मिस्किन, किरण राजगिरे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. तर जिल्हा परिषद मिटकलवाडी येथे सोमनाथ मिटकल, समाधान मिटकल, बंडूतात्या मिटकल, विकास सेवा सोसायटी सदस्य सुजित सुरवसे, राहुल टेंगल, तानाजी लोकरे, ग्रामपंचायत सदस्य जालिंदर मोठे, सागर मिटकल, लक्ष्मण कोळी, सागर ठेंगल, तुषार मिटकल, रणजित देवकर, विकास राजगिरे यांनी विद्यार्थ्यांना वही पेन वाटून शुभेच्छा दिल्या. गोविंद वृद्धाश्रम येथे सापटणे गावचे सरपंच विकी ढवळे यांच्या हस्ते खाऊ वाटप करण्यात आले. या उपक्रमास मोठा प्रतिसाद लाभला. तसेच सूरज देशमुख व भाऊसाहेब महाडिक यांच्या ऑफिसमध्ये वाढदिवस साजरा करण्यात आला. भाई भाई ऑटो गॅरेज टेंभुर्णी येथे देखील उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. समीर मुलानी यांनी या कार्यात सहभाग घेतला. उपस्थित मान्यवर करण सुरवसे, पप्पू लोकरे, बाळू राजगिरे, पांडुरंग मिटकल, रामचंद्र श्रीखंडे, गणेश जाधव, दादा लोकरे, गणेश श्रीखंडे, बापूराव पराडे, नागनाथ लोकरे, चरण मिटकल, नंदकुमार मिटकल, पप्पू मिटकल, माऊली सुरवसे, गणेश शेंडगे, माऊली गोसावी, दीपक देवकर यांनी मिटकलवाडी टे येथे वाढदिवस साजरा करून शुभेच्छा दिल्या. या उपक्रमामुळे वाढदिवस साजरा करण्याची समाजोपयोगी पद्धत लोकांसमोर ठेवण्यात आली असून उपस्थितांनी आयोजकांचे मनपूर्वक अभिनंदन केले. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी हरिश्चंद्र गाडेकर सर, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.